नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, उद्यापासून आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये THR नोंदवायचा आहे आणि THR नोंदवण्यासाठी आपल्याला KYC करायची आहे आणि फोटोचं प्रमाणीकरण करायचं आहे. तर बघा, जर तुमच्या ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड जर आलेले असतील आणि ते जर तुम्ही टाकलेले नसतील तर उद्या KYC करायच्या आधी हे आधार कार्ड आधी सर्वप्रथम तुम्ही मी सांगते त्या पद्धतीने त्या बालकांचे टाकून घ्या. कारण की आपण आई वडील कोणाचे लावून आधार कार्ड बालकांचे म्हणजे व्हेरिफिकेशन केलेलं होतं, आधार व्हेरिफिकेशन, त्या बालकांचं आधार कार्ड नव्हतं, परंतु त्यांचे आलेले असतील आणि त्यांचे जर तुम्ही आत्तापर्यंत टाकले नसतील आधार कार्ड तर ताईंनो मी सांगते त्या पद्धतीने करा. कारण की KYC करायच्या पहिले तुम्हाला बालकाचं जर आलेलं असेल, जर बालकाचं आलं नसेल तर मग नाईलाज असतो आपल्याला, ज्यांचं असेल त्यांच्या नावाने KYC करावी लागेल. परंतु जर सद्यस्थितीला जर त्यांचं आधार आलेलं असेल तर त्यांचं टाकून घ्या आणि त्याच्यानंतर KYC करा. आणि बघा, KYC ही एकदाच करावी लागणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. ही एकदाच करावी लागणार, KYC परत परत करावी लागत नाही. म्हणून ह्या महिन्यालाच आपल्याला ही अडचण येणार आणि दुसऱ्या महिन्याला येणार नाही. आता राहिला ते तुम्हाला दाखवते, पण तत्पूर्वी एक गोष्ट अजून सांगते. व्हिडिओ अगदी छोटाच राहील, पण माझं पूर्ण ऐकून घ्या की तुमचा काही जणांचे असे प्रश्न आले की ताई आमचं दोघंही महिन्यांचा THR वाटप झाला, काहींचं म्हणणे ताई एकाच महिन्याचा म्हणजे वाटप झाला तर आम्ही फोटो कसं काढायचा. तर ताईंनो तुम्हाला सांगते की THR तुमचा वाटप झालेला जरी असेल डिसेंबरचा तरी असू द्या, टेन्शन घेऊ नका. कारण की आपल्याला THR प्रत्यक्ष बालकाच्या हातात देऊन फोटो काढायचा नाहीये, तर तिथं चेहऱ्याचं प्रमाणीकरण करायचं. त्याच्यामुळे आपण ज्या ज्या लाभार्थ्यांचा THR नोंदवायचं म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये ऑनलाईन THR नोंदवताना आपल्याला KYC आणि चेहऱ्याचं प्रमाणीकरण जो आपण त्याला फोटो कॅप्चर करणार आहोत तो प्रत्यक्ष बाळाचा असेल किंवा जर ज्याच्याकडे आधार नसेल आणि आईचं लावलेलं असेल तर त्या आईचं प्रमाणीकरण आपल्याला करायचं आहे. आणि मोबाईल नंबर त्याच्यासाठी जवळ पाहिजे आणि लाभार्थी समोर पाहिजे, म्हणजे त्याचा चेहरा आपल्याला कॅप्चर करायचा आहे. उद्या तो फोटो व्हिडिओ मी करणारच आहे, त्याच्या आधी देखील केलेला आहे, परंतु उद्या मी सविस्तररित्या तसा व्हिडिओ करणार आहे. त्याच्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांचं तुमचं वाटप झालेलं असेल तर त्यांनी त्यांना सांगा की तुमचं म्हणजे प्रत्यक्ष लाभार्थी जे आहेत का ही पडताळणी करण्यासाठी म्हणून शासनाकडनं आम्हाला तुमचं ते करायचं. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघा, उद्याचा टेन्शन घेऊ नका. आणि एक दोन दिवस जरी याच्यात गेले आणि 5 तारखेपर्यंत जरी THR नोंदवला गेला तरी काही टेन्शन नाही. आणि अंगणवाडी केंद्रामध्येच बोलून हे काम करा, जेणेकरून आपल्याला आपलं काम सोपं करता येईल. म्हणजे गेले 4 ते 5 दिवस, कारण कोणाकडे लाभार्थी जास्त असतात, कोणाकडे किती, आणि जे बाहेर गेलेले आहेत मात्र त्यांच्यासाठी तरी सद्यस्थितीला कुठलाच पर्याय नाही. तर त्यांच्यासाठी आपल्याला थोडं उशिरा जरी देता आलं तर त्या पद्धतीने करता येईल. परंतु एक सांगते की जे आता नाहीच आहेत, माहेरी गेलेले आहेत गरोदर माता किंवा काही लाभार्थी बाहेर गेलेले आहेत आणि ते आपल्याला 5 ते तारखेदरम्यान उपलब्ध नाहीत, तर त्यांचं स्किप करून आपण THR भरायचा, पण आपलं काम अपूर्ण दिसता कामा नये. तर एवढंच मी तुम्हाला सांगते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि हे का सांगते की KYC एकदा झाली का झाली, पण ज्यांचे आलेले आहेत ना आधार 6 महिने तर 3 वर्ष बालकांचे, तर त्यांचे आधार ह्या पद्धतीने टाकून घ्या आणि मग KYC करा, कारण की KYC ही परमनंट असते. आणि आता ज्यांचे नाहीच पण काम थांबवायचं नाही, तर मग त्यांचा नाईलाज असतो, आईची KYC आपल्याला करावी लागणार आहे. त्याच्यामुळे त्याचं पण टेन्शन नाही, कोणीच टेन्शन घेऊ नका, काम अगदी सोपं आहे. तर बघा, आपल्याला आता बालकाचा आधार आलेला तर तुम्ही कुठे टाकणार? आता मी एका मुलीचं दाखवते तुम्हाला, सोनी मनोज भोई, याच्यावर ह्या नावावर आपल्याला क्लिक करायचं. आता हिचं आधी आईचं होतं आधार आधी, आता मी ते प्रत्यक्ष बालकाचं आलेलं याच्यावर क्लिक करायचं. मग ह्या पद्धतीनं आपल्याकडे पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग लक्षात ठेवा की इथे तुम्हाला ऑप्शन आहे बघा, इथं दिसत आहे की आईचा आधार, मग इथे बालक आधार जोडा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या मुलीचं मोबाईलचं व्हेरिफिकेशन देखील बाकी आहे, कारण की आधारवर जे येणार तेच मी टाकणार होते म्हणून ते राहू दिलेलं होतं. आता दोघी गोष्टी मी करून घेणार, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मी तुम्हाला आधार आपल्याला बालकाचं आलेलं कसं टाकायचं आहे आणि मग त्याची KYC आपल्याला तरच करायची. आता KYCसाठी हे बालक मला उपलब्ध नाही, ते गुरुवारी येणार आहे, त्याच्यामुळे माझी याची KYC ही राहणार आहे, कारण फोटो तो एकदाच कॅप्चर होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बालक आधार जोडा याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. जर तुमची जन्मतारीख अशी टाकताना चुकली असेल तर इथं ती करेक्शन तुम्ही करू शकता. मग आपल्याला इथं काय करायचंय की त्या बालकाचं आधार कार्डावरचं जसं जसं आधार क्रमांक अचूक टाका, आधारवरचं नाव अचूक टाका, त्याच्यानंतर जन्मदिनांक इथे क्लिक करून ते जन्मदिनांक टाका. लिंग हे आधीपासून फिक्स असतं, आपल्याला त्याच्यात काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जन्म नोंद करत असताना लिंग मात्र अचूक टाका, ते करेक्शन करता येत नाही, त्याच्यामुळे याच्यापुढे कुठलाही नवीन जन्म नोंदवताना लिंग अचूक टाका. तर हे केल्यावर सगळं आपल्याला व्यवस्थित अचूक भरायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर बघा, मी भरलेलं आहे त्या लाभार्थ्याचं, तर बघू शकता इथं आधार क्रमांक टाकलेला आहे, इथं अचूक जे आधारवर नाव आहे ते अचूक टाकलेलं आहे, जन्मतारीख टाकून झाली, त्याच्यानंतर आधार सत्यापित करावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज होतो, मुलाचा आधारची माहिती अद्ययावत करण्यात आली. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता की इथे जर आपण पाहिलं की बालकाचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे, फक्त आता मोबाईलची पडताळणी बाकी आहे, ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली कशी करायची. आता मी ते नंतर करणार, म्हणजे मी माझी ती मी नंतर करणार आहे, परंतु तुम्हाला ते दाखवलेलं आहे. पण हे मला करावंच लागेल, कारण की KYC करताना ते लागणारच आहे, त्याच्यामुळे ते देखील महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून करून घ्या आणि ज्या ज्या बालकांचा आधार आलं असेल त्यांचं आधी आधार जोडून घ्या, आधी हे काम करा आणि त्याच्यानंतर मग त्याची KYC करा, कारण की KYC ही एकदाच करावी लागणार आहे, त्याच्यामुळे ते पण टेन्शन घेऊ नका. फोटोचं प्रमाणीकरण देखील आपल्याला कदाचित फोटोचं प्रमाणीकरण मला क्लिअर नाही, परंतु KYC मात्र एकदाच करावी लागते आणि फोटोचं प्रमाणीकरण कदाचित ते देखील आपल्याला जास्त परत परत करावं लागेल असं वाटत नाही. ह्या महिन्याला आपल्याला त्रास पुरणार आहे, त्याच्यामुळे भगिनींनो ह्या एवढ्या महिन्यापुरता आपल्याला ॲडजस्ट करायचे. 5 तारखेपर्यंत आपण या गोष्टी करू. उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी वाटपाच्या संदर्भात सांगणार आहे. KYC कशी करायची, फोटो, तसा मी माझा एक व्हिडिओ आधी केलेला आहे, परंतु उद्या मुलाचं डिटेल्समध्ये मी दाखवणार आहे. मी ते गरोदर मातेचा त्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं. तो व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या काही प्रश्न कमेंट असतील टाकण्याचा प्रयत्न करा. जे शक्य होईल ते उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल, परंतु काही प्रश्न असे आहेत की काही जणांचे प्रत्यक्ष मोबाईल बघितल्याशिवाय ते प्रश्न सुटत नाही किंवा ते सोडवता येणार नाही. त्याच्यामुळे ताईंनो त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. आजच्या वेळी एवढंच. धन्यवाद.